तप्त सुवर्ण सम अंग कांती, रक्तरंगी वस्त्र परिधान करिसी, सुवर्ण कमळ.
नमस्कार, मी चित्रा कुलकर्णी. मी नाशिकला राज्य लोकसेवा हक्क आयुक्त म्हणून काम करते. उद्या एका पूजेला जाण्यासाठी आमचा प्रोग्राम होता आणि त्या दरम्यान आज अचानकपणे अमळनेर इथल्या मंगळग्रह मंदिरात येण्याचा योग आला. बरेच दिवस आम्ही ठरवत होतो की या मंदिरात यायचं आणि काही म्हणजे हा सगळा विभाग आमच्याकडे असल्यामुळे इथे आम्ही ऑफिसच्या कामासाठी दौऱ्यावर येत असतो, परंतु हा तालुका आमचा अजून राहिला होता. <clears throat> पण आज अचानक येताना हा योग आला इथे मंदिरात येण्याचा आणि संध्याकाळची छान आरती पण इथे मिळाली. मंदिराचं, देवस्थानाचं वैशिष्ट्य असं आहे की इथे प्रवेश केल्यापासून अतिशय स्वच्छता आणि टापटीप ही निदर्शनाला आली. अतिशय शिस्तीत सर्व जे काही व्यवस्था लावलेली आहे, भाविकांची लाईन म्हणा किंवा पुरुष महिला यांचं वर्गीकरण करून आणि प्रसादाची सोय, कॅन्टीनची सोय, हे सगळं बघता अतिशय शिस्त असावी असं दिसलं. आज सुदैवानी मंदिरात गर्दी कमी होती, आम्हाला अतिशय दर्शन छान मिळालं. मूर्ती फार सुंदर आहेत. अनेक दिवस इच्छा होती की या मंदिरात येऊन म्हणजे एकदा येऊन जायचं, कारण आपल्याकडे ग्रहांची कुठे अशी मंदिरं नाही आहेत आणि हे मंदिर बघण्याचं खूप उत्सुकता होती आणि जेवढी उत्सुकता होती तसंच हे सगळं इथे अनुभवायला मिळालं. अतिशय ऊर्जा आणि अतिशय छान वातावरण इथलं सगळं आहे.
इथे संस्थानाचे जे सगळे ट्रस्टी आहेत यांच्याशी पण बोलायचा संधी मिळाली आणि त्यांनी जे काही सांगितलं की या संस्थानातर्फे जे सामाजिक काम चालू आहे खूप मोठ्या प्रमाणात आणि तिथल्या स्टाफची म्हणा किंवा येणाऱ्या भाविकांची म्हणा, ज्या पद्धतीने इथे काळजी घेतली जाते, एक सामाजिक सेवा किंवा एक व्रत म्हणून हे सगळेजण हे काम करतायत असं लक्षात आलं. इथे कुठेही व्यापारीकरण दिसलं नाही. अनेक संस्थानांचं सध्या म्हणजे बरेचसे भक्त मंडळी नाराज होतात, गैरसोय होते, दर्शन घेतल्याचं समाधान मिळत नाही. तर तसं इथे कुठे अनुभवता म्हणजे अनुभव नाही दिसला कोणाचा आलेला. सगळे अतिशय शांत मनाने, प्रसन्न मनाने परत जात आहेत. तर हा खूप एक वेगळा अनुभव आज मिळाला. आरती करण्याचं खूप मोठं समाधान मिळालं आणि 4 ISO या संस्थानांना मिळालेली आहेत असं समजलं. हे तर खूप चांगलंच आहे. म्हणजे ISO मिळाले त्याचाच अर्थ इथे हे सगळं काम अतिशय चांगल्या पद्धतीने आणि गुणवत्ता ISO प्रमाणपत्र जी गुणवत्तेसाठी मिळतात तर ती नक्कीच यांच्याकडे आहे. अजूनही वेगवेगळी जी काही त्यांची प्रमाणपत्र देत असतील ISO, ती पण यांनी सगळ्या क्रायटेरिया पूर्ण करून घ्यावीत. आणि हे जी पद्धत पाडलेली आहे अतिशय सुंदर, की भक्त येतात, मोठ्या अपेक्षेने येतात, काहीतरी अडचणी असतात, देवापुढे मांडायला येतात, तर त्यांना कुठली अडचण अजून देवस्थानाकडनं होऊ नये, त्यांना शांतीने समाधानाने परत जाता यावं या हेतूने हे जे सगळं काही सोयी देतात या यांनी अशाच पुढे टिकवाव्यात. यासाठी माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. अतिशय सुंदर सामाजिक काम हे सगळे करतायत आणि त्यांना मनापासून धन्यवाद. खूप छान वाटलं. नमस्ते.